माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत. तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री रामविजय कथासार या ग्रंथातील अध्याय 23वा. अध्याय 23वा आहे राम बिभीषण भेट, सेतुबंधन आणि लंकेत पदार्पण. श्री गणेशाय नमः. लंकेहून निघालेले बिभीषण आपल्या चारही प्रधानांसह श्रीरामांना भेटण्यासाठी निघाले. त्यांना आकाशातून येताना पाहून वानर एकदम सावध झाले. ते सर्वजण खाली उतरताच कपिवर मोठाले शिलालंक आणि वृक्ष उगारून त्यांना मारण्यासाठी धावले. बिभीषणाने त्यांना हात जोडले व म्हणाले, मला मारू नका. मी रावणांचा भाऊ बिभीषण आहे. त्यांनी माझा अपमान केल्यामुळे मी माझ्या प्रधानांसहित रामप्रभूंना शरण आलो आहे. कृपा करून त्यांची भेट घडवा. काही वानरांनी ते वृत्त राघवांना सांगितले. त्यांनी सुग्रीवांकडे सहेतुक पाहिले. ते म्हणाले, प्रभू, हे असुर भाविक वाटत असले तरी त्यांच्या अंतःकरणात काय भाव असेल याची कल्पना नाही. शत्रूला जवळ करू नये. जांबुवंत म्हणाले, राघव, तुम्ही वालींचा वध करून सुग्रीवांना राज्य दिलेत, तसे रावणांना मारून त्यांना लंकेचे राज्य द्यावे म्हणूनही ते आले असतील. सुषेण म्हणाले, रावणाशी प्रतारणा म्हणजे मृत्यूला आमंत्रणच. तरीही ते आले म्हणजे नवलच आहे. नीट तपासल्याशिवाय जवळ करू नये. अशा प्रकारे प्रत्येकाने आपापले मत मांडले. कोणीही बिभीषणांवर विश्वास ठेवायला तयार नव्हते. तेव्हा मारुती म्हणाले, प्रभू, मी बिभीषणांना ओळखतो. ते राक्षस असले तरी साधू वृत्तीचे आहेत, प्रेमळ आणि निष्कपट आहेत, हरिभक्त आहेत. लंकेमध्ये जानकींचा शोध घेत असताना मी त्यांच्या घरात गेलो होतो. तिथे मी स्वतः कीर्तन ऐकले आहे. भक्त देवांकडेच जाणार म्हणून त्यांचे इथे येणे स्वाभाविक आहे. तुम्ही त्यांना अभय द्या, कारण शरणागतांचे रक्षण करणे हे तुमचे ब्रीदच आहे. ते ऐकून श्रीरामांना प्रसन्न वाटले. त्यांनी अंगदांना डोळ्यांनी खुणावले. ते बिभीषणांपाशी गेले, त्यांना प्रेमाने भेटले आणि आदराने रामप्रभूंपाशी घेऊन आले. त्यांना पाहताच बिभीषणांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले. त्यांनी त्यांचा जय जयकार करून त्यांच्या पावन चरणांना मिठी मारली. त्यांचा भाव पाहून संतुष्ट झालेल्या राघवांनी त्यांच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला व म्हणाले, बिभीषण, जोपर्यंत सूर्य चंद्र आहेत, जोपर्यंत या भूतलावर माझ्या चारित्र्याचे वाचन होईल, तोपर्यंत तुम्ही चिरंजीव व्हाल. तुम्ही लंकेत प्रदीर्घ काळ सुखाने राज्य कराल. त्या वरदानाने ते कृतकृत्य झाले. श्रीरामांना शरण आल्याचे पुण्यफळ त्यांना मिळाले होते. रामप्रभूंनी त्यांना प्रेमाने आलिंगन देताच देवाने त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. सौमित्र, सुग्रीव आणि मुख्य मुख्य कपिवीरांनी त्यांची अगत्याने भेट घेतली. बिभीषणांनी श्रीरामांची स्तुती केली. त्यांनीही त्यांचा हे आमचे पाचवे बंधू आहेत असे म्हणून थोर गौरव केला. मग चार समुद्रांचे पाणी आणून भावी लंकापती म्हणून त्यांचा अभिषेक केला.
शुकाला अटक, श्रीरामांचे अनुष्ठान. त्यानंतर मारुतींनी वाळूमध्ये लंकेची प्रतिकृती तयार केली. श्रीरामांना तेथील भौगोलिक रचना समजावून सांगितली. मग युद्धासाठी कशी व्यूहरचना करायची, तळ कुठे द्यायचा, या सर्व बाबतीत विचारविमर्श झाला. रामरायांनी बिभीषणांना समुद्रपार जाण्याचा उपाय विचारला. ते म्हणाले, सागराची पूजा करून मार्ग देण्यासाठी त्यांना विनंती करावी. त्याप्रमाणे त्यांनी निराहार राहून समुद्राची पूजा केली व त्याने मार्ग द्यावा म्हणून त्यांची प्रार्थना करू लागले. शार्दूल नावाचा एक राक्षस रावणांचा हेर होता. त्यांनी त्याला गुप्त रूपाने बिभीषणांच्या मागावर धाडले होते. त्याने रावणांची भेट घेतली व म्हणाले, श्रीराम अफाट वानरसेना घेऊन समुद्राच्या पैलतीरावर आले आहेत आणि समुद्राने वाट करून द्यावी म्हणून अनुष्ठानास बसले आहेत. ते ऐकून ते धस्तावले. त्यांनी आपला दुसरा हेर शुक याला काय करायचे ते नीट समजावून सांगितले. त्यांच्या आज्ञेनुसार तो पोपटाचे रूप घेऊन एका झाडावर बसला व सुग्रीवांना उद्देशून म्हणाला, राघवांच्या जानकींना रावणांनी नेले म्हणून तुम्हाला मर्कट सेना घेऊन येण्याचे काहीच कारण नाही. त्या परत मिळणार नाहीत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, म्हणून मुकाट्याने परत जा, अन्यथा व्यर्थ प्राणास मुकाल. रावणांच्या आधी मीच तुमचा शिरछेद करेन. ते ऐकून संतापलेल्या वानरांनी उड्डाण करून त्या पोपटाला एका फटक्यात खाली पाडले व यथेच्छ मारहाण केली. कासावीस झालेला तो पोपट प्राणरक्षणासाठी श्रीरामांचा धावा करू लागला. तेव्हा रामप्रभूंच्या आज्ञेवरून लक्ष्मणाने त्याला सोडवले. तो उडाला व पुन्हा म्हणाला, सुग्रीव, तुम्ही महामूर्ख आहात. या रघुपतींना तुम्हाला मारण्यासाठीच इथे आणले आहे हे तुम्हाला कळत नाही, म्हणून सावध व्हा, परत जा, त्यातच तुमचे हित आहे. तेव्हा ऋषभ म्हणाले, एवढा मार खाऊनही तुझे डोके ठिकाणावर कसे आले नाही? आता मुकाट्याने चालता हो आणि रावणांना सांग, जानकींना सोडा, नाहीतर हे रघुवीर तुमच्या मस्तकाचा दशदिशांना बळी देतील. त्यावर पोपटाने उत्तर दिले, आता त्यांना विसरा, त्या तुमच्या हाती लागणार नाही. तेव्हा चिडलेल्या अंगदांनी वानरांना पाठवून पोपटरूपी शुक असुराला पकडले आणि हातपाय बांधून त्याची गठडी वळली. इकडे 3 दिवस झाले तरी सागर वाट देईना. तेव्हा श्रीरामांना राग आला. त्यांनी धनुष्यावर बाण चढवून ब्रह्मास्त्राची योजना केली व सागराला आव्हान दिले. म्हणाले, तू सागर निर्मित असल्यामुळे मी तुझा मान ठेवला, पण आता सोडणार नाही. मी तुला पूर्णतः अडवूनच टाकतो. दुसऱ्या क्षणी त्याने धनुष्य आकर्ण ओढले. त्यामुळे ब्रह्मांड भयकंपित झाले. समुद्र मनुष्यरूपाने त्यांना शरण आला. त्याने त्यांची स्तुती करून क्षमा मागितली. ते म्हणाले, हा बाण काढता येणार नाही. हा कोणावर सोडू ते सांग.
तो म्हणाला, माझ्या पश्चिम तीरावर मरू नावाचा दैत्य राहतो. तो माझ्यातील जलचर खातो व गोब्राह्मणांना त्रास देतो. या बाणाने तुम्ही त्याचा वध करा. त्याप्रमाणे त्यांनी बाण मारून त्या दैत्याचा वध केला. त्या बाणाने तेथील पाणी शोषले जाऊन तिथे फक्त वाळवंट उरले. तोच मरुदेश प्रमुख प्रख्यात आहे. आज त्या प्रांताला मारवाड म्हणतात. असो, सागराने रामरायांची पूजा केली. त्यांना अमूल्य वस्त्रे आणि रत्नाभूषणे दिली व म्हणाले, रघुनाथ, तुम्ही राजा आहात म्हणून शत्रूसमोर जाताना वल्कले नेसून जाऊ नका. ही वस्त्रभूषणे घालूनच जा. रणांगणात जाताना देवराज इंद्र तुमच्यासाठी दिव्य रथ पाठवणार आहेत. ते ऐकून त्यांना प्रश्न पडला. सुग्रीवादिकांचेही तेच मत पडले. म्हणून त्यांचे मन राखण्यासाठी त्यांनी पितांबर धारण केले. अंगावर देदीप्यमान उत्तरीय वस्त्र घेतले. जटाभार सावरून मस्तकी मुकुट घातला. कानात कुंडले व गळ्यात दिव्य पदकांनी युक्त अशा मोत्यांच्या माळा घातल्या आणि अंगावर सर्व प्रकारचे अलंकार धारण केले. त्यामुळे ते खूपच सुंदर दिसू लागले. सागराने लक्ष्मणांनाही वस्त्रालंकार देऊन गौरवले. त्या दोघांचे ते दिव्य रूप पाहून देवांनी आनंदाने जय जयकार केला. वानरांनीही मोठ्याने हर्षध्वनी केला. त्या नादाने असमंत दुमदुमला. श्रीरामाने सागराला विचारले, आम्हाला लंकेत जायचे आहे, कसे जावे? ते म्हणाले, नल वानरांना ऋषींचा वर आहे. त्याने टाकलेले पाषाण पाण्यावर तरंगतात. वानरांनी शिळा आणून त्यांच्या हस्ते पाण्यात सोडाव्यात. त्या सेतूवरून तुम्ही पलीकडे जावे. ते ऐकून सर्वांनी नलांचा जय जयकार केला. राघवांनीही त्यांची प्रशंसा केली. श्रीरामांचा निरोप घेऊन समुद्र अदृश्य झाला. सेतू बांधारे सागरी. श्रीरामांनी नलांना सेतू निर्मितीचे कार्य सोपवले. मग काय विचारता, वानरांच्या उत्साहाला उधाण आले. ते भूपकार करत धावले. त्यांनी लक्षावधी शिलाखंड आणले. मारुतींनी विशाल रूप धारण केले आणि पर्वतांचे भारेच उचलून आणले. सर्वजण अविश्रांत परिश्रम करत होते. पहिल्याच दिवशी नलांनी बऱ्याच अंतरापर्यंत सेतू बांधला. त्या दिवशी आपल्या पुण्याईने पाषाण तरतात त्यांचा त्यांना सूक्ष्म अभिमान वाटत होता. रात्र झाली. दमलेले वानर दल पडल्या पडल्या गाढ झोपी गेले. सकाळ झाली. सर्व वानर कामाची घाई करू लागले, पण सेतू दिसेना. काय झाले असावे? सर्वांना मोठी काळजी वाटू लागली. नल चिंतामग्न झाले. सुग्रीवादिकांचीही मती कुंठली. हे रावणांचेच कारस्थान असावे असेच सर्वांना वाटले. हे वृत्त श्रीरामांना कळताच ते त्वरेने सागरतीरी आले. त्यांनी तिमिंगल नामक मत्स्याला बोलावून घेतले व सेतूबद्दल विचारले. तो म्हणाला, काल मी तुमच्या दर्शनास येत होतो. माझ्या मागून माझी बाळेही पोहत येत होती. बाल स्वभावाला अनुसरून त्यांनी पाषाण गिळून टाकले असतील. थांबाह, मी त्यांच्याकडून सेतू बांधून घेतो किंवा मी माझ्या पाठीचाच सेतू बनवतो.
ते ऐकून त्यांना हसू आले. ते म्हणाले, कमाल आहे तुझ्या बाळांची. मग तिमिंगलाने आपल्या बाळांना पोटातील दगड बाहेर काढण्यास सांगितले. त्यांनी ते बाहेर काढून जागच्या जागी ठेवले आणि सेतू पूर्वीसारखा करून दिला. ते पाहून नलांचा अभिमान नष्ट झाला. त्यानंतर रामकार्यात अडथळा नको म्हणून मासे सेतूपाशी फिरकलेच नाहीत. सेतूचे काम पुनश्च मार्गी लागले. आता नवीनच अडचण उद्भवली. नलांनी पाण्यात लोटलेले दगड तरंगायचे, पण लाटांनी विस्कळीत व्हायचे. त्यामुळे त्यांना एकत्र ठेवण्यातच बरेच श्रम फुकट जाऊ लागले. काय करावे? नल रडवेले झाले. तेव्हा मारुतींनी त्यांचे सांत्वन केले. म्हणाले, रामप्रभूच करते करविते आहेत. मी एक युक्ती सांगतो. तुम्ही एका दगडावर रा लिहा आणि दुसऱ्या दगडावर म लिहा. ते एकत्र करून सेतूला पुढे पुढे जोडत जा. मग ते विस्कळीत होणार नाही. ती युक्ती कामी आली. रामनामाच्या प्रभावाने पाषाण ठेवलेल्या जागी स्थिर होऊ लागले. हे सेतुबंधन 5 दिवस चालू होते. 100 योजने लांबीचा व 10 योजने रुंदीचा अवाढव्य सेतू रामकृपेने बांधून पूर्ण झाला. तो सेतू सागर तीराला शेषनागच वाटत होता. सेतू बांधून झाल्यावर नलांनी तो झाडून साफ केला. श्रीरामांनी त्यांना बोलावून दृढ आलिंगन दिले आणि त्यांच्या कार्याबद्दल गौरव उद्गार काढले. मग एका सुमुहूर्तावर राम लक्ष्मण लंकेच्या दिशेने निघाले. त्यांच्या मागून कोट्यावधी वानर गगनभेदी भूपकार करत उड्या मारत निघाले. त्यावेळी अहल्यांच्या प्रसंगाची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून सुग्रीवांनी रामप्रभूंना मारुतीच्या खांद्यावर बसवले. अंगदांनी लक्ष्मणांना खांद्यावर घेतले. बघता बघता सर्व वानरसेना सेतू ओलांडून लंकेत सुवेल पर्वतापाशी आले. त्यांच्या आगमनाने सर्व परिसर गजबजून गेला. वानरांनी शुकाला बांधून ठेवले होते. श्रीरामांनी त्याला सोडले. त्याने रावणांची भेट घेऊन सर्व वृत्तांत सांगितला आणि राघवांचा अद्भुत प्रताप वर्णन करून त्यांच्याशी सख्य करण्यातच हित आहे असे परोपरीने समजावले. ते ऐकून ते संतापले. म्हणाले, तुला त्यांनी मारले म्हणूनच तू भीतीने बरळतो आहेस. माझ्यासमोर शत्रूचे गुण गाशील तर याद राख, मी तुला इथेच मारून टाकेल. मग त्यांनी सरणाला बोलावून घेतले आणि शुक व सारण यांना उद्देशून म्हणाले, तुम्ही दोघे सुवेल पर्वतावर जा. तिथे वानरांचे सैन्य किती आहे, त्यात कोण कोण मुख्य वीर आहेत, ही सर्व माहिती काढून आणा. त्याप्रमाणे ते दोघे वानरांची रूपे घेऊन सुवेल पर्वतावर आले. त्यांनी सैन्यबळाचा अंदाज घेतला. मग ते रामरायांपाशी आले. ते वानरांच्या दलप्रमुखांशी चर्चा करत होते. बिभीषणांनी त्या दोघांना पाहता क्षणी ओळखले. त्यांना अटक करून श्रीरामांपाशी आणले. तेव्हा ते म्हणाले, हे रावणांचे दूत आहेत, यांना मारू नका. यांना आपले सैन्य दाखवा आणि सोडून द्या.
लंकापतींना आपले सामर्थ्य कळलेच पाहिजे. रामप्रभूंच्या उदारपणामुळे शुक आणि सारण यांचे मन पालटले. त्यांनी समस्त वानरदल पाहिले व रावणांना भेटून सर्व वृत्त निवेदन केले. पण त्या एकीव माहितीने त्यांचे समाधान होईना. त्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली. शुक आणि सारण यांना घेऊन ते 6 मजली उंच गोपुरावर चढले. तिथून रामसेनेचे अवलोकन करू लागले. ते दोघे त्यांना वानरवीरांची दुरूनच ओळख करून देऊ लागले. बिभीषणाने सर्वांना रावण आपल्याकडे पाहत असल्याचे सांगितले. तेव्हा वानरांना संताप अनावर झाला. लक्ष्मणानेही एक अर्धचंद्राकृती बाण रावणाच्या दिशेने सोडला. त्या बाणाने त्यांच्या मस्तकावरचे मुकुट व छत्रे मोडून गोपुरावरून खाली जमिनीवर पडली. तेही घाबरून गोपुरावरून खाली उतरले. एवढे अचूक शरसंधान करणारे वीर श्रीरामांच्या सैन्यात असतील तर आपला काय निभाव लागणार, या विचाराने त्यांची झोप उडाली. चिंतेने ग्रासल्यामुळे त्यांना अन्नपाणीही गोड लागेना. अशा प्रकारे अध्याय 23वा आणि सुंदरकांड हे समाप्त झालं आहे. उद्या आपण पाहणार आहोत युद्धकांड. तर माऊलीनो, तुम्हाला ही आध्यात्मिक कथा आवडतात का? आणि जर आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि जाता जाता कमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम लिहायला विसरू नका.
आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.